पंकजा मुंडे यांचा पराभव झाला म्हणून लातूर जिल्ह्यातील यस्तार या गावातील सचिन मुंडे या पस्तीस वर्षीय युवकाने नैराश्यातून आपली जीवनयात्रा संपवल्याची दुर्दैवी घटना रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन मुंडे हा पंकजाताई मुंडे यांचा कट्टर समर्थक असल्याचे त्यांची झालेली हार तो सहन करू शकला नाही. चार जून पासून तो नैराश्यात वावरत होता असे त्याच्या मित्रांकडून कळाले. दिनांक सात जून रोजी रात्री साधारणतः साडेआठ वाजता अहमदपूर येलदरी एस टी बस खाली स्वतःला झोकून दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे गावकऱ्यांकडून व त्याच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आले. आज सचिनच्या पार्थिवावर गावकऱ्यांकडून अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यातील यस्तार या आमच्या गावामध्ये चार जूनपासून पंकजाताईंचा पराभव झाला. त्या दिवशीपासून मयत हा तरुण सचिन कोंडीबा मुंडे गेली चार पाच दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात डिप्रेशनमध्ये होता आणि सातत्यानं त्यांना एकच म्हणायचं की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी या मराठवाड्यासाठी जे काही परिश्रम घेतलेत त्याचं काही आज चीज झालं नाही. आज आमच्या लोकनेत्या पंकजाताई यांचा दारुण या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि तो पराभव पचवणं आम्हाला शक्यच नाही या भावनेने गेली चार पाच दिवस झालं तो खूप डिप्रेशनमध्ये होता आणि सातत्यानं आम्हाला जगून काय फायदा आमचा या ठिकाणी म्हणत होता. आणि या आमच्या सर्व गावावर आज एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे की आम्हाला याच्यातून बाहेर येणं फार कठीण झालेलं आहे.
हे पंकजाताईमुळे पडल्यामुळं ताण घेऊ लागला, घेऊ लागला, त्याला बी खाणं पिणं बी ध्यानावर करायला नाही गेलं.
हां
जास्तीचंच माझी बहीण पडली म्हणून हे करू लागलं, समर्थ बहीण असं करू लागलं.
हां हां
हा,
पंकजाताईचा निकाल लागल्यापासून चार दिवस झाला.
खास कट्टर भाऊचा म्हणजे बहिणीजवळ माझी बहीण म्हणत होतं.
हां हां त्यामुळे ह्यानं ते पाऊल उचललं आणि ही घटना घडली.
हा हा, यानं ते ध्यान बी धरलं ना, जेवाय तिचंच ध्यान, कुठे गेलं की माझी बहीण म्हणायचं.
हां हां हां.
वय अडोतीस वर्ष आपल्या गावचे सुपुत्र यांचं पंकजाताई यांच्या पराभवामुळं डिप्रेशनमध्ये जाऊन दुःखद निधन झालेलं आहे आणि ते डिप्रेशनमध्ये असल्यामुळं त्यांना काही सुधरत नव्हतं आणि अशा अवस्थेमध्ये ते काल बोरगाव पाटीला बसलेले असताना या ठिकाणी एस टी महामंडळाचे चालक आणि वाहक यांच्या हलगर्जीपणामुळं त्यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं गावावर आणि परिसरावर शोककळा पसरलेली आहे. या ठिकाणी आपले ओबीसीचे नेते माजी आमदार बबलूवानजी खंदाडे साहेब या ठिकाणी ते सुद्धा आले. त्या अर्थ खऱ्या अर्थानं सचिन मुंडे यांना खंदाडे साहेब आल्यामुळं त्यांच्या निधनानंतर तरी त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी सन्मान मिळालेला आहे, कारण आमदार साहेब त्यांच्या अंत्यविधीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी पुनश्च एकदा आपल्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सचिन मुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
या ठिकाणी.
दुर्दैवी अंत झाला ही बातमी कळली, क्षणभर विश्वास बसला नाही आणि धक्का बसला. जेवढे म्हणून या राज्यामध्ये आणि देशामध्ये मुंडे बघतायत ते अठरा पगड समाजाचे, त्या सगळ्यांना शॉक बसला. खरं म्हणजे ही दुर्दैवी घटना व्हायला नको आहे. आत्ता महाराजांना सांगितल्याप्रमाणे जन्म मृत्यू अटळ आहे, परंतु अशा पद्धतीचा मृत्यू येणं ही दुःखदायक आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतो की सचिन मुंडेच्या आत्म्याला शांती मिळो आणि मुंडे कुटुंबियावर जे आघात झालेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर मुंडे कुटुंबियांना देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
जवळपास तीन चार वर्षापासून माझ्यासोबत होते. तेचं ध्येय एकच होतं, मोदी सरकार, मोदी सरकार, बी जे पी, पुन्हा मुंडे समर्थक, पंकजाताई, ह्या गोष्टी चालत होतं.
बरोबर आहे.
मग ते म अयोध्यामध्ये थोडं मतदानाची एक सीट म्हणजे तिथली एक सीट गेली, इथली पुन्हा पंकजाताई सीट गेली, माणूस रेंजच्या बाहेर गेला.
हो की, बरोबर आहे ना.
त्याला कर्मच नाही गेलं, त्यालाच नाही तर आम्हालाही कर्म नाही गेलं.
हो हो त्याची मनस्थिती व्यवस्थित नव्हती जागेवर.
मनस्थिती जाग्यावर नव्हती, त्याला आम्ही समजत होता, आज थांब, उद्या थांब, बघूत नंतर बघूत, त्याच्या गोष्टी त्याला ऐकायला नाहीत, पण त्याला सहनच हो होत नव्हतं साहेब.
सहन झालं नाही. हो.
मग त्याच्यामुळं मोदी साहेबांना कुठं आपलं अयोध्येमध्ये किती हे केलं, जनतेला किती समर्थन केलं, जनतेला किती फायदा केला, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास घेऊन थोडा डिप्रेशनमध्ये आलता.
बरोबर.
आम्ही पण साथीदार होता, पण आम्ही समजून घेतलं, पण ते ऐकत नव्हता. त्याच्यामुळं जरा रेंजच्या बाहेर गेला, जरा अपघात झाला, गेला.